नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा गूळ मी तुम्हाला मुद्दाम दाखवते कारण हा गूळ एकदम ऑर्गॅनिक आहे, यामध्ये बिलकुल साखर नाही आहे. तर या गुळापासून आपण आज एक मस्त पदार्थ बनवतोय जो तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता 1 ते 2 महिन्यासाठी. संध्याकाळच्या चहाबरोबर किंवा टिफिनसाठी सुद्धा साईडला तुम्ही हा स्नॅक्स देऊ शकता. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून गुळाच्या kapnya. आषाढ महिन्यामध्ये हा बनवला जाणारा पदार्थ आहे जो महाराष्ट्रामध्ये जास्त फेमस आहे. आषाढ महिना आला की गुळाच्या kapnya आणि धपाटे आवर्जून केली जातात. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी इथं गूळ घेतलेला आहे. 1 ते 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ना गुळाला आपण इथं विरघळून घ्यायचं आहे. गूळ आपण बिलकुल विरघळून वापरायचं कारण या पाण्यापासूनच आपल्याला गव्हाचं पीठ मळायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये विरघळला गूळ तरी चालेल, थोडंसं कोमट पाणी करून. आता सुरुवातीला आपण इथे थोडासा मसाला भाजू, त्यासाठी मी 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपला चांगलं वास येईपर्यंत खरपूस भाजायचं, म्हणजे त्याचा जो वासाचा फ्लेवर असतो ना तो पूर्ण कापण्यामध्ये उतरला पाहिजे, तरच त्याला छान अशी मस्त चव लागते. तर इथे आपला बडीशेप भाजून झालेली आहे, आपण साईडला काढून घेऊ. आता आपण इथे पीठ मळायला घेणार आहे, त्यासाठी मी एक बाऊल इथे गव्हाचं पीठ घेतले. पीठ पण थोडंसं मोजून घ्यायचं कारण आपल्याला गुळाचं प्रमाण पण व्यवस्थित वापरायचं आहे. आता थोडंसं आपण इथे मीठ घातले, वेलची पूड 1 चमचा टाकलेली आहे आपण. ही आता सुंठ पावडर पण 1 चमचा घालायचे. हा 1 ते 1.5 चमचा आपण बडीशेपची पूड घालतोय, जे आपण बडीशेप भाजून घेतलेली होती. आता अर्धी वाटी यामध्ये बेसन घालायचं आहे, मात्र बेसन घरी दळलेलं असावं, विकतचं नसावं. आता हे सगळं मिक्स करायचं. आता मी साईडला तेल गरम करायला ठेवलेलं होतं, 4 ते 5 चमचे तेल अगदी कडक गरम करायचं आणि ते थोडंसं सोमट झालं ना की मग पिठामध्ये मिक्स करायचं. याने काय होतं की kapnya एकदम खुसखुशीत होतात आणि जास्त दिवस टिकतातसुद्धा. मात्र अधूनमधून डबासारखा उघडून बघायचा, म्हणजे त्याला वास वगैरे सुटणार नाही आहे. तेल मात्र तुम्ही वापरताना सूर्यफूल वगैरे वापरा, सोयाबीनचं जर तेल वापरलं तर त्याला लगेच वास सुटणार आहे. आता जे पाणी आपण गुळाचं घेतलेलं होतं तेच पाणी यामध्ये वापरूया आणि त्याच पाण्यापासून आपल्याला हे पीठ मळायचं आहे. साधं पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. जर थोडासा हात लागलाच वरून कणकीला तर थोडंसं वापरलं तरी चालेल. अशा प्रकारे मस्त इथं व्यवस्थित घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पातळ पीठ अजिबात झालं नाही पाहिजे, जितकं घट्ट होईल ना तितकं चांगलं असतं, कारण आपल्याला त्याला भिजतही ठेवावं लागणार आहे बराच वेळ. आता परत थोडंसं गुळाचं पाणी मी वरून टाकते कारण बरंच कोरडं पीठ साईडला राहिलं आहे.
तर अशा प्रकारे याचा एक घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पातळ पीठ करू नका, कारण पातळ जर पीठ झालं ना तर kapnya त्या तेलामध्ये सुटतील. तर अशा प्रकारे मस्त घट्ट गोळा झाला आहे. 10-15 मिनिटं झाकून ठेवूया. साईडला पाणी राहिलेलं होतं ते पाणी आपण तसंच ठेवून देऊ, कारण चहाला वापरू शकता किंवा सरबतही करू शकता. आता पीठ मळून तयार आहे. 10 ते 15 मिनटं झाकलेलं पण होतं, त्यामुळे मऊ झाले थोडंसं. आता याचे गोळे करून घेऊ आपण. जरा गोळा मोठ्या साईजचा बनवायचा आहे. जाडसर गोळे आपण यासाठी करायचे कारण आपल्याला पोळीसुद्धा तेवढी जाडसर लाटायची आहे आणि कापण्याची साईज आहे ती थोडीशी मोठी ठेवायची. गोळे तयार आहेत, साईडला काढून आपण झाकून ठेवूया म्हणजे ते कडक होणार नाही आहेत. आता एक गोळा घेऊया लाटायला. थोडासा जड लागतो गोळा लाटायला कारण आपण तो अगदी घट्ट गोळा मळलेला आहे. हे बघा, जाड अगदी लाटून घ्यायचे, मात्र इथे पीठ अजिबात वापरायचं नाही. तसं तरी हे पीठ लावायची या गोळ्याला गरजच नाही, कारण मॉइश्चर तेलाचं भरपूर असतं यामध्ये. आता थोडीशी खसखस लावून घेऊया वरून आणि खसखस लावल्यानंतर सुद्धा थोडंसं बेलनं फिरवायचं म्हणजे ती दाबून बसली जाईल, नाहीतर तेलावरती लगेच तरंगायला लागते. आता आपण साईडचा आडातेडा भाग आहे तो सगळा काढून घेऊया आणि कापण्यांचा आकार देऊया. तुम्ही त्रिकोणी चौकोनी कुठलेही काप करू शकता, पण kapnya या त्रिकोणीच असतात, त्यामुळे आपण इथे त्रिकोणीच आकार देऊया याला. हा एक पौष्टिक पदार्थ आहे, तुम्ही कधीही करून खाऊ शकता. असं तरी आषाढ महिन्यामध्ये याला बनवून खातात, पण हल्ली मुलं कधी काय मागतील सांगता येत नाही, त्यामुळं कधीही तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे इथे खसखस पण दाबून लागलेली आहे आणि छान असा आकार आलेला आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि लगेच तळायला घेऊया, कारण साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. मात्र हाय फ्लेमवरती तळू नका, ते वरून भाजतील आणि आतून कच्च्या होतील. आणि खूप जर कमी गॅस ठेवला तर त्या कडक पण होतील, त्यामुळं मीडियम साईजचा गॅस ठेवायचा आणि त्यावरती या मस्त खुसखुशीत भाजून घ्यायच्या. थोडासा वेळ लागतो कारण अगदी गोड पदार्थ आहे, खुसखुशीतपणा पण त्याला आला पाहिजे, त्यामुळे थोड्याशा पेशन्स ठेवायच्या. तर मस्त kapnya गुळापासून तयार आहेत बनवून. तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगायचं आहे रेसिपी. आणि तुम्हीसुद्धा कधीही करून हा घरी खाऊ शकता, मुलांना किंवा संध्याकाळचे पाहुणे वगैरे आले तर त्यांनासुद्धा स्नॅक्सला हा पदार्थ देऊ शकता. अगदी सहज सोपा आणि कमी वेळेमध्ये बनणारा पदार्थ आहे. तर आपण kapnya इथे काढून घेऊया कारण सगळ्या मस्त फ्राय झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे. जर आवडली असेल ही माझी रेसिपी तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा हा पदार्थ घरी करून खायला विसरू नका. परत आपण अशाच एका छान व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.